उभं राहायचं आहे. 10 लोक मागे आहेत, 10 घरे मागे आहेत म्हणून. भाई हात जोडतो भाई, तू उभा राहू नको रे बाबा, खरंच तू उभा राहू नको. तू उभा राहिला ना तर गाव 5 वर्ष मागं जात आहे खरंच. वापस खरंच तू उभा राहिला ना तर गाव 5 वर्ष मागं जात आहे. आणि ते 5 वर्षांनी तुला मतदान करतात का ते तर साला ते संपलेलेच आहेत. ते चपटी पेतेत, दाब्यावर हाडकं फोडतेत, पैसे घेऊन मतदान करतात. ते लोक तर संपलेलेच आहेत, ते तुला निवडून देतात. ते तुम्हाला माझं जर बोलणं पटलं असेल ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा, मी बरोबर बोललो आहे का चुकीचं बोलतो आहे, हे जन तुम्ही सांगावे. मी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे, पण मी मुद्देसूद बोललो अथवा नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बाकी काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.